सावंतवाडी माठेवाडा येथील सौ प्रिया पराग चव्हाण या विवाहित महिलेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयित असलेल्या देवगडच्या माजी नगराध्यक्षा प्रणाली माने, त्यांचा मुलगा आर्य माने व पती मिलिंद माने हे तिघेही दोषी असून त्यांच्यावर अटकेची कारवाई करावी या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज सावंतवाडी पोलीस ठाण्यात आंदोलनात्मक भूमिका घेतली.
भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा.
पालकमंत्री, पालकमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री.
प्रिया चव्हाण न्याय, प्रिया चव्हाण न्याय. भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप
आत्महत्या प्रकरणाला राजकीय पाठबळ आहे असा आरोप माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, सतीश सावंत यांनी केलाय.
त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी फिरले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे. ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करतायत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पदाधिकारी या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. आणि खरं तर मला एवढं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये तुम्ही आम्ही राजकारण करण्यापेक्षा तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवले नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत, त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील. आणि पोलिसांचा तपास आजपर्यंत तरी व्यवस्थित नाही, पण पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासामध्ये त्रुटी आहे त्यात सुधारू, नाहीतर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
तब्बल दोन तासाहून अधिक काळ सावंतवाडी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन छेडण्यात आलं.
सर्व माहिती घ्या, कारण हा माणूस असा नाही आहे तर संपूर्ण देवगडमधल्या शहरातल्या लोकांना माहिती आहे की बायकोच्या पदराच्या आडून काय काय करतो, बायको नगराध्यक्ष आणि हा पाप नवरा काय काय करतोय सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे देवगडवाल्यांची पण अंतर्गत मानसिकता आहे की ह्याला शिक्षा झाली पाहिजे.
बाबूराव
बाबूराव.
आज आंदोलन झाला.
प्रिया चव्हाण आणि त्यांना कुटुंबीय यांना न्याय देण्यासाठी जे जे काय करता येईल ते शिवसेना पूर्णतः करेल. ज्या पद्धतीनं आता तपास चालू झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्णतः शंका वाटत असल्यामुळे त्यांचे कुटुंबीय आमच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांच्या कुटुंबियांना घेऊन आम्ही ह्या ठिकाणी डी वाय एस पी पर्यंत आलो. आणि एकंदर जर बघितलं तर त्याच वेळी जर त्यांना अटक केली गेली असती तर त्यांना अंतरिम जामीन झाला नसता. तिसरा आरोपी अटक केल्यानंतर सुद्धा अंतरिम जामीन मिळेपर्यंत पूर्ण संधी पोलीस विभागानं दिलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं त्यांना मी योग्य ती समज दिलेली आहे. पंधरा तारीखला जर त्यांना ह्या ठिकाणी जामीन नाकारला गेला नाही तर आम्ही मात्र तीव्र अशा प्रकारचं आंदोलन ह्या ठिकाणी करू, एस पी कार्यालयामध्ये करू. मात्र चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियाला पूर्ण न्याय देण्यासाठी संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहील.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, माजी आमदार वैभव नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, श्वेता परब, नीलम सावंत, मायकल डिसोजा, चंद्रकांत कासार, माजी आमदार परशुराम उपरकर, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत तसेच ठाकरे सेनेचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.